नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मंडळी, मराठी सृष्टीत अशी एक अभिनेत्री आहे जी खऱ्या आयुष्यात PSI अधिकारी बनलेली आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे पल्लवी जाधव. लहानपण अतिशय कष्टात गेलेल्या पल्लवीला अभिनयाचे वेड कसे लागले, चला तर जाणून घेऊया. पल्लवी जाधव या मूळच्या औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील रेल या गावच्या. लहानपणापासून आपण हिरोईन व्हावं, रॅम्पवर चालावं, टीव्हीमध्ये झळकावं हे स्वप्न पल्लवीनं पाहिलं. मात्र जसजसं कळू लागलं की आपली आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे, आपण एका शेतकऱ्याची mulagi आहोत, तसं हे स्वप्न स्वप्नच राहणार याची जाणीव पदोपदी त्यांना होत गेली. पुढे शालेय शिक्षण झाल्यावर तिच्या वयाच्या असणाऱ्या सर्वच मुलींनी लग्न केलं. आईवडिलांनी पुढील शिक्षणासाठी नकार दिला. मात्र यातूनही मार्ग काढून आपलं शिक्षण थांबलं नाही पाहिजे हा निर्णय मनाशी तिने पक्का केला होता. आर्थिक परिस्थितीची जाण असलेल्या पल्लवीनं कॉलेजचं शिक्षण आणि त्यानंतर MPSC परीक्षेचा अभ्यासक्रम सुरूच ठेवला. हा अभ्यासक्रम करण्यासाठी आईवडिलांनी बचत गटातून 5,000चं कर्ज काढून तिला दिलं होतं. कमवा आणि शिका या योजनेतून 2015 साली 80% गुण मिळवून मानसशास्त्रात तिने MA केलं. त्याच वर्षी दुसऱ्या प्रयत्नात PSI परीक्षेत देखील तिला यश मिळालं. गेल्या काही वर्षांपासून पल्लवी जाधव जालन्यातल्या महिला सुरक्षेसाठी नेमलेल्या दामिनी पथकाचं नेतृत्व करताना दिसतात. त्यांचा शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला. जयपूरमध्ये झालेल्या ग्लॅमॉन मिस इंडिया स्पर्धेत त्यांनी फर्स्ट रनरअप असा किताब जिंकला. त्यानंतर मिस फोटोजेनिकचा पुरस्कार देखील तिला प्राप्त झाला होता. पल्लवीचं अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण झालं होतंच. त्यानंतर तिने बबन चित्रपट दिग्दर्शक भाऊराव कोरडे यांच्या हैद्राबाद कस्टडी या चित्रपटामधून अभिनेत्री बनून प्रेक्षकांसमोर येण्याचं तिचं स्वप्नही पूर्ण झालं. मूळच्या औरंगाबादच्या असलेल्या पल्लवी या जालना पोलिसात दामिनी पथकाचं नेतृत्व करताना दिसतात. पल्लवी जाधव यांचे आईवडील दोघेही शेतमजूर, उदरनिर्वाहाचं काम करून पोट भरायचे. कौटुंबिक परिस्थिती अतिशय हलाखीची असताना त्यांनी पोलिसात दाखल होण्याचं स्वप्न पाहिलं. त्यासाठी प्रचंड संघर्ष केला. कमवा व शिका या योजनेत आपलं शिक्षण पूर्ण केलं. अनेकदा आईवडिलांसोबत शेतमजुरीसुद्धा त्यांनी केलेली आहे. दुसरीकडे पल्लवी यांना लहानपणापासून अभिनयाची आवड, त्यामुळे नोकरी करत असताना आपला छंद त्यांनी जोपला आणि मॉडेलिंगसाठी सुरुवात केली. 2020मध्ये जयपूरमध्ये झालेल्या ग्लॅमॉन मिस इंडिया स्पर्धेत त्यांनी रनरअपचा किताब जिंकला होता. 2021मध्ये पल्लवी जाधव यांनी जयपूरमध्ये झालेल्या ग्लॅमॉन मिस इंडिया स्पर्धेत फर्स्ट रनरअप हा किताब जिंकला. त्या सांगतात, मला आठवत नाही कधीपासून, अगदी लहान असल्यापासून माझं स्वप्न होतं की आपण मॉडेल बनावं, हिरोईन बनावं आणि टीव्हीवर झळकावं. जशी जशी मोठी होत गेले तसं तसं लक्षात आलं की आपण ग्रामीण भागात राहतो, आपली आर्थिक परिस्थिती फार नाजूक आहे, आईवडील शेतकरी, त्यामुळे आपलं स्वप्न कधी पूर्ण होऊ शकत नाही. पल्लवी जुन्या दिवसांना आठवत सांगतात, मी 16 वर्षाची झाले तेव्हा इतक्या मोठ्या वयाची लग्न न झालेली मी एकटीच mulagi होते. 14-15व्या वर्षी आमच्याकडे मुलींची लग्न करून टाकायची पद्धत होती. माझ्या मोठ्या बहिणीचा देखील बालविवाह झाला होता. पण मी अभ्यासात हुशार होते. घरात एकटी शिल्लक राहिले होते. त्यामुळे वडिलांनी मला शिकवायचं ठरवलं. पण शिक्षण पूर्ण करणं हे त्यांच्यासाठी सोपं नव्हतं. त्यांच्यासमोर अनेक आर्थिक अडचणी होत्या. एका बाजूला माझं शिक्षण चालू होतं तर दुसरीकडे माझ्यासाठी स्थळ पाहायला लागले. त्यावेळी लग्न जुळवण्यासाठी आलेल्या एका वयोवृद्ध माणसांनी, मध्यस्थांनी तिच्या घरच्यांना सांगितले की मुलीत स्पार्क आहे, तिचं करिअर घडवण्यासाठी तुम्ही तिला पोलिसात जाऊ द्या. मी सायकॉलॉजीमध्ये MA केलं. मग मी पोलीस अधिकारी बनायचं ठरवलं. ही वर्दी मिळवण्यासाठी मी खूप स्ट्रगल केला आहे. 3 वर्ष मेहनत केली. मला कोणाच्या मदतीने किंवा उपकाराने ही वर्दी मिळालेली नाही. मी अनेकदा उपाशी राहून अभ्यास केला. त्यामुळे वर्दी हेच माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहे, असं ती ठामपणे सांगते. पल्लवी जाधवला पुढे DYSP व्हायचं आहे. मॉडेलिंग हा फक्त छंद. असं असलं तरी मॉडेलिंग करणं हा तिचा छंद आहे आणि आपल्या मोकळ्या वेळात तो पूर्ण करायचा ती प्रयत्न करतात. सौंदर्य स्पर्धेचा अनुभव सांगताना म्हणतात, 2019 साली मी सोशल मीडियावर जाहिरात पाहिली. ग्लॅमॉन मिस इंडिया सौंदर्य स्पर्धा घेत आहे. ते पाहिल्यावर मला वाटलं की माझं लहानपणीचं जे स्वप्न होतं ते पूर्ण होऊ शकेल का? मग मी त्यात भाग घेतला. कोरोनामुळे ही स्पर्धा स्थगित झाली होती. त्यानंतर जयपूरला झाली. त्यात माझी फर्स्ट रनरअप म्हणून निवड झाली. आता एका सिनेमात देखील अभिनय करत आहे. अर्थात या क्षेत्रात पूर्णवेळ यायचा तिचा विचार नाही आहे. मी आयुष्यभर पोलीस राहीन आणि पोलीस अधिकारी म्हणून निवृत्त होईल. मॉडेलिंगच्या छंदामुळे लोक पोलीस अधिकारी म्हणून सिरियसली घेत नाहीत असं वाटलं का? यावर ती सांगते, महिलांना अनेकदा कमी लेखलं जातं. एखादी महिला दिसायला सुंदर नसेल, छान कपडे घालत नसेल किंवा मेकअप करत नसेल तर बहिणजी म्हणून हिणवलं जातं. पण एखादी महिला आपल्याला दिसण्याकडे विशेष लक्ष देत असेल तर हिला काय काम, हिला काय जमणार, हिला काय काम जमणार, नुसती बाहुली आहे, असं म्हणून देखील अपमान केला जातो. अशा वेळेस एक पोलीस अधिकारी आणि मॉडेल सौंदर्यवती या दोन्ही भूमिका कशा निभावल्या याबद्दल बोलताना पल्लवी म्हणते, पोलीस अधिकारी असणं माझं कर्तव्य आहे, जिद्द आहे, तर मॉडेल बनणं हा छंद. पोलिसांचे नियम हेच सांगतात की पोलीस दलातले लोक आपले छंद जोपासू शकतात. त्यामुळे मला डिपार्टमेंटमधून कधी विरोध नाही झाला, उलट कौतुकच झालं. आणि समाजाचं म्हणाल तर अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे पल्लवी जाधव पोलीस अधिकारी म्हणून कशी आहे, कशी राहते, कसं काम करते. लोकांना माझ्या कामाचंच कौतुक आहे. ड्युटीच्या काळात ड्युटीच, असं ती सांगते. मी खाकी वर्दीत रफ अँड टफ असते आणि रॅम्पवर सौंदर्यवती असते. जे लोक महिलांची फक्त त्यांच्या दिसण्यावरून पारख करतात त्यांनाही पल्लवी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर देताना म्हणते, कोणतीही महिला तुमची बांधील नाही. तिला स्वतःचे हक्क आहेत, अधिकार आहेत आणि मतं आहेत. त्या महिलेला तुम्ही खाली ओढण्याचा प्रयत्न करू नका. आणि महिलांनाही माझं हेच सांगणं आहे की तुम्ही स्वतःला कधी कमी समजू नका.
मिसेस व्हायच्या आधी मिस इंडिया व्हायचं होतं. मी स्थळ पाहत होते, पण मी ज्यांना आवडायचे त्यांना पोलीस सून नको असायची. आजही आपल्या समाजात सुनेला गुलाम समजण्याची वृत्ती आहे. इथे आपलंच ऐकलं पाहिजे, आपण म्हणू तसं तिनं राहिलं पाहिजे, आपल्या शब्दाबाहेर जायला नको, आपण म्हणू ते केलं पाहिजे, ही वृत्ती घराघरात दिसते. त्यामुळे पोलीस सून म्हटलं की ते घाबरतात आणि नको म्हणतात. अभिनेत्री आणि मॉडेल पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव विवाहबंधनात अडकलेल्या आहेत. पल्लवी आणि कुलदीप यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला होता. पल्लवी जाधव यांनी अनेक सौंदर्य स्पर्धा जिंकल्या असून त्या मुलींना नेहमी आत्मविश्वासाने जगण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. PSI Pallavi Jadhav यांना सोशल मीडियावर मोठी फॅन फॉलोईंग आहे. तसंच पोलीस प्रशासनात त्यांची ओळख एक दबंग महिला अधिकारी म्हणून आहे. कौटुंबिक परिस्थिती अतिशय हलाखीची असताना त्यांनी पोलिसात दाखल होण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि ते त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. पल्लवी जाधव यांना अधिकारी म्हणून आणि अभिनेत्री म्हणून देखील पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.